एकाच आठवड्यात आत्महत्या केल्या. एकीकडे शेतकऱ्यांच्या आत्महत्या, तोंडाला पानं पुसण्यासारखं काहीतरी 500 रुपये खात्यात टाकायचे आणि भावात मात्र हेराफेरी करायची. सोयाबीनचं मार्केट सगळ्यात भारतातलं मोठं मार्केट, तिथं मी बोलतोय सोलापूर सोयाबीनचं भारतातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे. सोयाबीनचे भाव 9,000 वरून 4,000 वर कोणी आणले? कुठून हे भाव आले? कोण खेळतंय या भावांशी? कोण निर्यात बंदी करतंय? थोडं माल जास्त कोण करतंय? हे खेळ कोण करतंय? कोणासाठी करतंय? बीडच्या सभेच्या आधी एक शेतकरी बंधू भेटायला आले. ते म्हणले, साहेब मी कापसाची गाडी नेली आणि एक दिवस उशीर झाला तर कापसाचा भाव 9,000 वरून 6,500 वर आला. त्यामुळे माझं 100 क्विंटल मध्ये मोदींनी माझं 30,000चं नुकसान केलं आणि जखमीवर मीठ म्हणून माझ्या खात्यात 500 रुपये टाकले. हे अर्थकारण नीट समजून घ्या. हे आपलंच आपल्याला देतात, पण देताना मोदीचं नाव येतात. सगळीकडे विरोध होतोय, लोक प्रश्न विचारतायत. मला आनंद आहे की पुणे मुंबई सारख्या मेट्रो शहरांपेक्षा लातूर सारखी छोटी शहरं आणि गाव खेड्यातले लोक जास्त सजग आहेत. आता मला आनंद आहे की मोदींना प्रश्न विचारतायत, अधिकाऱ्यांना पळवून लावतायत की मोदी सरकार नाही, आधी भारत सरकार लिहून आणा मग आमच्या गावात या. हे शेतकरी म्हणतो आमचं, ही आनंदाची गोष्ट. जिकडे तिकडे मोदी सरकार, जिकडे तिकडे मी, सगळीकडे मी. बस स्टँडवर गेलं की मोदी, रेल्वे स्टेशनवर गेलं की मोदी, विमानतळावर गेलं की मोदी. एखाद्या नगरसेवकांनी सार्वजनिक शौचालय बांधलं त्याच्यावर मोदीजीच. अरे त्या नगरसेवकाचा येऊ द्या ना फोटो बिचाराचा, एकाचा येऊ द्या कोणाचा, तिकडे कशाला पुन्हा तुमचाच फोटो. सगळीकडे मोदीजी. अतिशय विकृत प्रकारचा व्यक्तिवाद या देशात. या देशात अशी माणसं होती की सर्वोच्च जागी राहून त्यांच्या काहीतरी वेगळ्याच इच्छा होत्या. सरदार पटेल हे त्यापैकी एक होते, देशाचे गृहमंत्री झाले. सरदार पटेलांचं एक फक्त उदाहरण सांगतो, म्हणजे आजचं नेतृत्व ज्यांच्याशी ते स्वतः तुलना करतात सरदारांची काय ते कळेल. सरदार पटेलांचं एक पत्र आहे गांधीजींना. झालं असं होतं की इंग्रज लोक आपले सत्याग्रही तुरुंगात जायचे, त्यांना इंग्रज लोक जातवार काम द्यायचे. फोडा आणि झोडा इंग्रजांची रणनीती होती. आणि म्हणून ते ब्राह्मण सत्याग्रही असला तर त्याला म्हणायचे तू पोलीसला मदत कर, दलित सत्याग्रही असला त्याला म्हणजे तू पायखाना साफ कर. गांधीजींनी ठरवलं की आपल्याला जाती तोडायच्यात आणि म्हणून हे चक्र आपण उलट फिरवायचं. गांधीजींनी असं ठरवलं की जो तथाकथित उच्च जातीचा माणूस समजला जातो तो सगळ्यात शेवटचं काम करेल, म्हणजे पायखाना साफ करायचं काम तो करेल. आणि त्याच्यानंतर सरदारांनी गांधींना एक पत्र लिहिलं की गांधीजी, बापूजी, मैं जब जब जेल जाता हूं तो ये आपका बामन, म्हणजे हरिभाई आपले महादेव भाई देसाई, ये आपका बामन भी मेरे साथ आता है और इसलिए मुझे पायखाना साफ करने का अवसर नहीं मिलता. देशातल्या सगळ्यात उच्च जागेवर बसलेल्या माणसाची आकांक्षा मी पायखाना साफ करावा. हे कोणत्या प्रकारचं नेतृत्व आलं? आणि ज्यांनी सरदार पटेलांचं ते विकृतीकरण यांच्या इतकं कोणी केलं नाही. सरदारांचा भला मोठा पुतळा बांधलाय तिकडे.
सगळ्यात उंच पुतळा वगैरे. त्या सरदारांचं पुतळ्यांबाबत काय मत होतं ते ऐका. गांधीजींची हत्या झाली बिर्ला हाऊसमध्ये, घनश्यामदास बिर्लांच्या हवेलीत, आणि त्यानंतर हजारो लोक तिथे गोळा झाले, काँग्रेसचे कार्यकर्ते त्यात होते, आणि ते म्हणाले की बापूंचं स्मारक आता इथेच करायचं. त्याच्यावर फार मोठा पत्रव्यवहार पटेल आणि नेहरूंनी केला, 15-20 पत्र. सरदार पटेल सिलेक्ट करस्पॉन्डन्स नावाचं 2 व्हॉल्यूम आहेत, नवजीवन ट्रस्टचे, जरूर वाचा सर. शेवटच्या पत्रात सरदार पटेल असं म्हणतात की नाही नाही, बापूंचं स्मारक हे पुतळ्यांचं आणि दगडविटांचं असू शकत नाही, बापूंचं काम पुढे नेणे हेच खरं बापूंचं स्मारक. त्याच सरदारांचा पुतळा केला. सरदार पळवायचे, फक्त त्यांची विचारधारा नाही पळवायची, फक्त सरदार पळवायचे. आणि मग व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर भांडणं लावून द्यायचे. मी त्याच्यावरती शेवटच्या भागात बोलेल. पण अर्थव्यवस्था कुठे चालली हे बघा. शेतकऱ्याची अर्थव्यवस्था आणि GDP आणि तिकडे दिसणारा शेअर बाजार याचा कोणताही संबंध राहिलेला नाही. या देशातली आर्थिक विषमता वाढत आहे. आपलं कर्ज आणि राष्ट्रीय उत्पन्न याचं प्रमाण आता धोकादायक अवस्थेला गेलंय, जिथे IMF ने आपल्याला इशारा दिलाय की आता हे आवरा, नाहीतर एक वेळ अशी येईल की आपल्या एकूण सकल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा कर्ज आपल्यावर जास्त असेल अशी वेळ येईल. हे पण झालं. आणि त्या अर्थकारणाचा हे गवगवा करतात. शेतकऱ्यांच्या आत्महत्या यांना महत्वाच्या वाटत नाहीत. दुसरा पुन्हा आहे, ह्या अर्थकारणाची ही वाट लागली आहे. आणि दुसरीकडे भ्रष्टाचार. लोक म्हणतात मोदीजींना काय कुटुंब आहे का, लग्न केलं की काय, ते कशाला करतील. लोक म्हणतात, फार भाबडे लोक आहेत आपले. लग्न करून जे बायकोशिवाय राहतात त्यांच्याबद्दल जास्त सहानुभूती असते. मला काय माहित नाही, मी फार साधा सरळ माणूस आहे, मी काही कधी वाकड्यात कोणाच्या जात नाही. मलाही प्रश्न पडला की मोदीजी का करत हे अर्थव्यवस्थेचं अदानीकरण का केलं? जे की इथे बसलेले सगळे लोक, रोडे सर पण असतील, सगळे असतील, हे लढले जागतिकीकरणाविरुद्ध 91ला. जागतिकीकरण, उदारीकरण, खाजगीकरण याला आम्ही खाऊजा धोरण असं म्हणून आम्ही लढलो होते सगळे आपल्या विचाराचे लोक. पण मोदीजींनी अदानीकरण केलं. आता आता प्रत्येक गोष्टीत अदानी आहे. पुन्हा फक्त आकडे सांगतो 2 मिनिटात. देशाचा मालक अदानी कसा झाला ते बघा. 43% शिपिंग अदानीच्या नावचं आहे, 24% कार्गो आयात निर्यात अदानीची, देशाचा 33% कोळसा अदानीच्या मालकीचा आहे, 22% औष्णिक ऊर्जा या देशाची अदानीच्या मालकीची आहे, 14 पोर्ट्स बंदर अदानीचे आहेत आणि 300 किलोमीटरचा खाजगी रेल्वे मार्ग अदानीचा आहे. 24 साली तुम्ही मोदीजींना पुन्हा निवडून दिलं तर देशाचा 100% मालक अदानी होणार, यात कोणतीही शंका बाळगू नका. ते अदानीकरण झालं. मी त्या व्हॉट्सअपचं सांगत होतो, मलाही कळेना मोदीजी का करतात, त्यांना तर कोणी मूळबाळ नाही. तर एक व्हॉट्सअप आला होता, त्याच्यात म्हणलं होतं की गब्बर सिंगचं पण लग्न झालेलं नव्हतं, पण तो का करत होता शोलेमधला गब्बर सिंग. मला माहीत, मी काही कोणाला गब्बर सिंग वगैरे नाही म्हणत, पण व्हॉट्सअप आला तर येतात व्हॉट्सअप, आपण पाहतो ते सगळे दररोज. ती युनिव्हर्सिटीत झाली वेगळी.
भ्रष्टाचार न खाऊंगा, पुढची घोषणा तुम्हाला माहिती, पण ती घोषणा खरी अशी होती, न खाऊंगा न खाने दूंगा, खाने वाले हरेक को भाजपा में लाऊंगा, ही ती घोषणा होती. 70,000 कोटीचा भ्रष्टाचाराचा तुम्ही आरोप करता अजितदादांना आणि चौथ्या दिवशी ते उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतात. काय भूमिका तुमची भ्रष्टाचारावर मोदीजी? कुठं गेलं न खाऊंगा न खाने दूंगा? सगळे भ्रष्टाचारी भाजपात जातात. हे लोक सकाळी बहुतेक भिंग घेऊन शोधतात की कोणी भ्रष्टाचारी राहिला तर नाही ना आपल्या पक्षात यायचा, इतके हे शोधतात. आगतिक अवस्था यांची, यांना सगळे भ्रष्टाचारी यांच्या पक्षात घेऊन भ्रष्टाचार हटवायचा आहे. गमतीशीर आहे. भ्रष्टाचारामध्ये यांचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार होता नोटबंदीचा. आपल्याला असं वाटत होतं की नोटबंदी म्हणजे चुकलेला निर्णय वगैरे, तसं नाहीये. नोटबंदीचं सच लक्षात घ्या. आपल्याला आठवते ते रात्री 8ला आले, मित्रो आज रात 12 के बाद कागज के टुकड़े हो जाएंगे वगैरे वगैरे. तर ते कागज के तुकडे कुणी पुन्हा नियमित करून दिले हा प्रश्न आहे. लातूरमधल्या एका तरी श्रीमंत माणसाने आत्महत्या केली का असेल तर हात उंचावून सांगा मला, केली का कोणीतरी आत्महत्या? 2000च्या नोटा आणि 1000 आणि 500च्या नोटा असलेल्या एकाही भारतीयांनी आत्महत्या केली नाही, कारण त्या नोटा बदलून देण्याची यंत्रणा तयार होती आणि 20% कमिशन घेऊन त्या नोटा बदलून दिल्या गेल्या. त्या कोणत्या पक्षांनी केल्या ते विचार करा. आणि त्यानंतर सगळ्या जिल्ह्याच्या ठिकाणी या पक्षाची मोठमोठी कार्यालय पण झाली, ती पण लोकांनी पाहिली. नोटाबंदीमध्ये एका बँकेने 5 दिवसात सहकारी बँक, एका सहकारी बँकेने 5 दिवसात 745 कोटी रुपये बदलून दिले. ही बँक आहे अहमदाबाद कोऑपरेटिव्ह बँक आणि त्या बँकेचे संचालक श्रीमान अमित शहा आहेत. नोटाबंदीमध्ये मजूर मरत होते, गरीब मरत होते, हातावरचं पोट असलेली माणसं मरत होती, या देशात कॅश नव्हती, रांगेत लोक मरत होते, 100 जणांचे बळी घेतले त्या नोटाबंदीने, रांगेत उभं राहून मजूर मेले, उपाशी लोक राहिले. त्यावेळेला अमित शहांच्या अहमदाबाद कोऑपरेटिव्ह बँकेने 745 कोटी हा भरणा केला आणि नोटा बदलल्या तिथे. ही कहाणी इथं थांबत नाही. गुजरातमधल्या 11 बँका आहेत, 11 कोऑपरेटिव्ह बँका ज्या भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात होत्या, या सगळ्यांनी मिळून 5 दिवसात 3118 कोटी रुपये एक्सचेंज केले. आणि यांचं झालं की सगळ्या बँका बंद केल्या, सहकारी बँका, की आता सहकारी बँकेतला पैसा काळा आहे. 5 दिवस तो चांगला होता, व्हाईट होता, आणि तो अचानक काळा पैसा झाला. दुसरा यांचा घोटाळा PM care fund, पंतप्रधान सहायता निधी पहिल्यापासून आहे, त्याच्यामध्ये आपण सगळे पैसे पाठवायचो, तो पारदर्शक होता, तो RTI मध्ये होता, कोणी उठून विचारू शकत होतं की त्याचं काय झालं.
नंबर पाठवतो तुम्हाला, SMS करतो. SMS करतो नंबर त्याच्यावर.
PM care fund मोदींनी आणला, हा प्रायव्हेट आहे आणि हा RTI मध्ये येत नाही. या PM care फंडामध्ये आपल्याच सरकारी कंपन्यांनी 2913 कोटी रुपये आजपर्यंत दिले.
तिसरा घोटाळा इलेक्टोरल बॉन्ड्स. इलेक्टोरल बॉन्ड म्हणजे निवडणुकीच्या काळात देणग्या द्यायच्या कॉर्पोरेटनी आणि त्यांचा हिशेब कोणी कोणाला देणं लागत नाही. त्या इलेक्टोरल बॉन्ड मधून भारतीय जनता पक्षाला 5270 कोटी रुपये मिळाले. 5270 कोटी. हे जो पैसा हा निवडणुकांमध्ये येतो ना भरून भरून, त्याचं मूळ कुठे आहे ते बघा. भ्रष्टाचाराचं कॉर्पोरेटीकरण केलं मोदींनी. आता भ्रष्टाचार काँग्रेस राष्ट्रवादी टेंडर बिंडर मध्ये खात असतील, आता टेंडरच ठेवलं नाही, आता टेंडरच सगळेच अदानीच्या नावाने झालं. टेंडरमध्ये काही नाही राहिलं, आता अदानी सगळा टेंडरचा. कोविड काळात कर्नाटकचे एक आमदार आहेत, त्यांचं नाव बसव गौडा यत्नाळ असं नाव आहे. त्यांनी परवा त्यांच्याच भारतीय जनता पक्षाला धमकी दिली की माझ्यावर काही कारवाई केली तर 40,000 कोटीचा कोरोना घोटाळा तुमच्या बाहेर काढ. त्यांनीच म्हटलं. ही स्थिती आहे देशाची, भ्रष्टाचारातली स्थिती ही आहे. महाराष्ट्रातले तर सगळेच तिकडे गेले, अजितदादांपासून. ईडी नावाची फार चमत्कारिक गोष्ट आहे. हे भारतीय जनता पक्षाचे इलेक्शन डिपार्टमेंट आहे, हे भारतीय जनता पक्षाचे इलेक्शन डिपार्टमेंट आहे. यांच्या विरुद्ध आम्ही नोटीस दिली 9 ऑगस्टला, ऑगस्ट क्रांती दिनी आम्ही ईडीवर मोर्चा नेणार. आमची मागणी ही नव्हती की कोणाला सोडा, आमची मागणी ही असणार होती की ईडी आप भी निर्भय बनो, सबके ऊपर कारवाई करो, ही आमची मागणी असणार. कोण कोण गेले नावं वाचतो फक्त, त्यांच्या सगळ्यांचं सगळं तुम्हाला माहिती आहे, मी काय सांगणार. लातूरमधून कोणी गेलं तुम्हाला माहित नाही. अजितदादा, हर्षवर्धन पाटील शेजारचे तुमचे इंदापूर, नारायणराव राणे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, प्रताप सरनाईक, भावना गवळी, यशवंत जाधव, अर्जुन खोतकर, राधाकृष्ण विखे पाटील, प्रवीण दरेकर, कृपाशंकर सिंग, विजय गावित, हे सगळे यांच्या चौकशा सुरू झाल्या होत्या, नोटिसा गेल्या होत्या वेगवेगळ्या यंत्रणांच्या. पण एका पक्षात जाऊन ते सगळे पवित्र झाले धुतल्या तांदळासारखे, आता ते भ्रष्ट नाहीत. ही स्थिती आहे ईडीची. ईडीचा कळस तेव्हा झाला. अनिल देशमुखांची केस क्लासिकल केस आहे आणि संजय राऊतांची, त्या दोन्ही सांगतो. वेळ आहे ना आपल्याकडे, सगळे बसणार आहेत नाही का? घाई असेल तर हात वर करा, तुम्ही हात वर केला की मी निघून जाणार. अनिल देशमुखांची केस काय आहे? राष्ट्रवादी पक्षाच्या ओरिजिनल, राष्ट्रवादी ओरिजिनल. अनिल देशमुखांवर चार्ज काय होता? आरोप होता 100 कोटी रुपये खाल्ल्याचा. प्रकरण कोर्टात गेलं, हायकोर्टाने सांगितलं ही फॅन्सी फिगर आहे, तुम्ही नेमका आकडा आम्हाला सांगा. एक वर्ष त्यांना जेलमध्ये ठेवल्यावर यांनी सांगितलं 1.71 कोटी. केस किती? 100 कोटीची. खटला 100 कोटीचा लावता, एक वर्ष तुरुंगात टाकता आणि कोर्टाला सांगता 1.71 कोटी. खरा बेशरमपणा त्याच्या पुढेच. कोर्टाने विचारलं ठीक आहे, 1 रुपये हा पण अपहार असतो, या 1.71 कोटीला आधार काय, पुरावा काय, असं कोर्टाने विचारलं. एक पुरावा द्या. यांनी कोर्टात ॲफिडेव्हिटवर सांगितलं की आमच्याकडे पुरावा नाही, हिअरसे म्हणजे सांगू वांगी आम्ही ही फिगर आणलेली.
अनिल देशमुखांना जामीन मिळाला, पण एक वर्ष त्यांना जेलमध्ये ठेवलं, अजमल कसाबच्या कोठडीत ठेवलं. ते काही दहशतवादी नव्हते, पण विरोधकांवर दबाव टाकायचा. आणि आता हे श्याम मानव सर स्वतः अनिल देशमुखांनी पण सांगितलं की एक लिफाफा त्यांच्या हातात आला, ज्याच्यामध्ये एक प्रतिज्ञापत्र दिलेलं होतं. भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता ते घेऊन आला आणि त्याच्यात प्रतिज्ञापत्र होतं, त्याच्यात लिहिलं होतं की सांगा की उद्धव ठाकरेंनी 300 कोटी जमवायला सांगितले, आदित्य ठाकरेंनी अमका बलात्कार केला, अमक्यानी ते केलं आणि सरकार पाडा तर तुमची सुटका होईल. अनिल देशमुखांच्या हिमतीची दाद आहे, ते म्हणले की मी खोटं बोलणार नाही, मी तुम्हाला हे ॲफिडेव्हिट देणार नाही, म्हणून एक वर्ष जेलमध्ये राहिले. संजय राऊत यांची केस काय? खासदार संजय राऊत 50 लाख रुपये त्यांनी भावाकडून उसने घेतलेले आणि त्या भावाच्या कंपनीचा संबंध लावून त्या कंपनीला नोटीस बजावली. हे 50 लाख त्यांनी राज्यसभेच्या प्रत्येक ॲफिडेव्हिटमध्ये दिलेले आहेत. मी स्वतः संजय राऊत यांच्याशी बोलून झाल्यावर मी हे सांगतो, ही सांगू वांगी खबर नाही. 50 लाख रुपये तीनदा त्या ॲफिडेव्हिटमध्ये आले. तो मनी लॉन्ड्रिंगचा पैसा असता तर आला असता का ते? तुम्ही त्यांना काही केलं नाही आणि एक दिवस अचानक उचलून नेलं. हायकोर्टनी सांगितलं की अटक करण्याचंच काही कारण नव्हतं, कारण कोणताच गुन्हा यांच्यावर नाही. तुम्ही त्यांना जेलमध्ये ठेवता, राजकीय करिअर बर्बाद करता. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, आप, तुम्ही सगळे सत्तेत येणार आहेत. तुम्ही आल्यानंतर पहिलं काम करा, ह्या ईडीचे मोजून पहिले 25 सस्पेंड करून घरी पाठवा. यांनी देशात धुमाकूळ माजवला, धुमाकूळ माजवला यांनी या देशात. न्याय यंत्रणेचे धज्जे उडवणे चालले. जी न्याय यंत्रणा स्वतंत्र ती पण आता यांच्या कब्जात गेली. काय झालं रंजन गोगोईच्या केसमध्ये? रंजन गोगोई हे चीफ जस्टिस होते भारताचे मुख्य न्यायाधीश. त्यांच्यावर स्वतःवर लैंगिक शोषणाचा आरोप होता. त्यांनी लैंगिक शोषण केलं असा आरोप होता. त्याच्यावरती निर्णय त्यांनीच दिलेल्या 5 जजांनी दिले आणि ते मुक्त झाले. त्यांच्याकडून काय काय निर्णय लिहून घेतले माहित नाही, पण ते इतके पवित्र झाले लैंगिक शोषणाचे आरोप असलेला चीफ जस्टिस की नंतर ते राज्यसभेत भारतीय जनता पक्षाचे सदस्य पण होऊन गेले. अरुण मिश्रांनी स्वतःच्या भ्रष्टाचाराची चौकशी स्वतःच केली होती, न्याय यंत्रणेचे धज्जे उडवले. बिल्किस बानो प्रकरण, बिल्किस बानो या अबलेवर तिचा काही सहभाग नव्हता, तिचा कोणत्याही दंगलीत सहभाग नव्हता, ती घरी बसलेली होती. 11 जणांनी तिच्यावर बलात्कार केला गुजरात दंगलीमध्ये. बिल्किस बानोची केस गुजरात कोर्ट चालवत होतं. त्यांनी सांगितलं की माझा या राज्याच्या कोर्टावरच विश्वास नाही गुजरातच्या, मला माहिती काय चाललंय, माझी केस मुंबईला हलवा. ती मुंबईला आली. मुंबई हायकोर्टने यांना शिक्षा दिली.